नमस्कार मित्रांनो, SR न्यूजमध्ये मी मोहन घोडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, मागच्या 15 दिवसापासून आषाढी वारीचं प्रस्थान निर्माण झालेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून दिंड्याचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होत आहे. आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलीची पालखी, देहूहून तुकाराम महाराजांची पालखी, शेगावहून गजानन महाराजांची पालखी, मुक्ताईनगरहून मुक्ताईची पालखी, गोरोबा काकाची पालखी, अशा प्रकारच्या विविध ठिकाणाहून पालख्या पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. या पालख्यामध्ये लहान थोर, आबाल वृद्ध सर्वजण तहान भूक प्रपंच हे सगळं विसरून या ठिकाणी मार्गक्रमण करीत आहेत. या पालख्यांमध्ये जात असताना विठू नामाचा गजर करत करत या ठिकाणी या पालख्या पंढरीच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. या पालख्यांमध्ये सर्वजण एकमेकाला माऊली म्हणत आहेत, सर्वजण एकमेकाचा आदर करतात, कोणाचेही पाय दुखत नाहीत, कोणाचेही काही दुखणंही येत नाही. फक्त त्यांना ओढ लागलेली असते, फक्त विठ्ठलाची, फक्त विठ्ठलाची ओढ लागलेली असते. आणि अशा प्रकारे जयघोष करत भजन कीर्तन प्रवचन करत करत या पालख्या आता अंतिम टप्प्यामध्ये पंढरपूरच्या अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, भीमा नदीच्या तीरावर येऊन ठेपलेल्या आहेत. आणि या ठिकाणी त्या ठिकाणी जयघोष करणार आहेत, नामघोष करणार आहेत आणि एक आषाढीच्या दिवशी ते विठ्ठलाचं सावळं रूप बघणार आहेत. आणि या सावळ्या रूपाचं दर्शन घेऊन हे सर्व लोक आपापल्या घरी तो सोहळा मनामध्ये साठवून, डोळ्यामध्ये साठवून आपापल्या घरी जाणार आहेत आणि वर्षभर त्या मनमोहक रूपाचं रूप आपल्या अंतरंगामध्ये साठवून ठेवणार आहेत. आणि अशा प्रकारचा हा आषाढी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या SR news या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.